वागळूद येथे पोषण आहार सप्ताह कार्यक्रम आणि आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी Pernod Ricard India, Child Survival India, ग्रामपंचायत वागळूद व प्राध्यापक आ. केंद्र वरखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने वागळूद येथे पोषण आहार सप्ताह कार्यक्रम आणि मोफत NCD रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. पोषण आहार कार्यक्रमात एकूण 65 ग्रामस्थांनी सहभाग घेतला. पोषण आहारावर जनजागृती या कार्यक्रमात करण्यात आली. यावेळी मेडिकल ऑफिसर डॉक्टर अनुजा जाधव यांनी पोषण आहाराचे महत्त्व या विषयावर अभ्यासपूर्ण सत्र घेतले. खेळाच्या माध्यमातून देखील महिलांना पोषण आहाराची माहिती दिली. NCD शिबिरात एकूण 36 रुग्णांची मोफत रक्त तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये 123 विविध चाचण्या करण्यात आल्या. सदर कार्यक्रम सरपंच मंगल वाघ, आशा वकर शालिनी धुळे, अंगणवाडी सेविका सगुणा नवले, जिल्हा परिषद शाळेचे जोपळे सर्व वरखेडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे फ्लेबोटोमिस्ट राहुल विधाते, चाइल्ड सर्व्हायवल इंडियाचे प्रकल्प व्यवस्थापक जितेंद्र आहिरे, वैद्यकीय अधिकारी doctor Anuja Jadhav, pharmacist Pawan Sonawane, health educator Sonali Shelke, Pravin Bairagi, Tushar Sable यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडला. महाराष्ट्र ट्रायबल न्यूजसाठी दिंडोरी प्रतिनिधी मनोज पाटील.